viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कांदा भजी. त्यासाठी कांदा घेतला आहे असा बारीक चिरून उभा पीठ घेतलं आहे. तर कांद्यात आपण बेसन पीठ टाकून घेऊया. तर कांदा असा बेसन पिठात टाकून घेऊया. त्यातच जरासा ओवा टाकूया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. अर्धा चमचा हळद टाकूया. आता छानपैकी कुस्करून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकूया. तर छानपैकी त्याचा एक जीव होईपर्यंत छान कुस्करून घ्यायचं. त्यात जरा जरा करून पाणी वतायचं, लई पाणी वतायचं नाही एकदम. लाल तिखट आहे ते मी लास्टमध्ये टाकणार आहे. ते व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं. जरासं अजून थेंबभर पाणी वतूया. त्यातच जरासं खायचा सोडा टाकूया. त्याच्यावर एक थेंब पाणी टाकून परत एकदा फेटून घेऊया. त्यातच अर्धा चमचा लाल तिखट टाकूया. तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता, नाही टाकलं तरी बी अशीच भजी छान लागतात. परत एकदा परत फेटून घेऊया. आता पाच ते दहा मिनटं आपण त्याला झाकून ठेवूया. पाच ते दहा मिनटानंतर आपण तेल तापत ठेवलेलं होतं, त्यात एक एक कांदा भजी सोडून घेऊया तेलात. तेल छान तापू द्यायचं पहिले. पावसाळ्यात असं गरमागरम कांदा भजी खाल्ली. आता त्याला एक एक पलटी मारून घेऊया. भजी छानपैकी एकदम खरपूस असं तळून घ्यायची.
तर छानपैकी खरपूस तळून झाले, त्याला आपण एका ताटात काढून घेऊया. बाकीची भजी सेम अशीच तळून घेऊया. परत बाकीची सर्व भजी पण सेम तशीच एक एक तेलात सोडून घ्यायची. व्यवस्थित अशी खरपूस अशी भाजून तळून घ्यायची व्यवस्थित. आता त्याला पलटी मारून घेऊया परत. तर व्यवस्थित असे दोन्ही साईडनं तळून झाले, तीसुद्धा आपण भजी ताटात काढून घेऊया. आणि हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा तळून घेऊया. भजी संग हिरव्या मिरच्या छान लागतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.